तर राम राम भावांनो, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आता गेले काही दिवस झाले, म्हणजे 3-4 दिवस झाले आपण काही व्हिडिओ टाकला नव्हता. कारण त्याचं कारण म्हणजे असं की बापा आपण थोड्या कामामध्ये होतो, हे सेटची तयारी करत होतो. कारण की आता येत्या 5 ते 6 दिवसा पहिले आपल्या सेटजवळ एक मोठं भलं मोठं साप आलं होतं. तर आपण त्या सापाच्या म्हणजे विल्हेवाटीसाठी लागितला होता. आपण त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला पण तो मिळाला नाही. तर मित्रांनो, ती वेगळी गोष्ट आहे. त्यासाठी आम्ही कंपाऊंड तयार केला, म्हणजे आपले पक्षी कुठेही बाहेर जाऊ नयेत म्हणून त्या तयारीमध्ये होतो. आणि एक तर कसं आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं पण होता की आपल्या इकडे पोळा हा सण जोरासोरातच साजरा केला जाते, म्हणून आम्ही त्या सणामध्येच आम्ही गुंतून गेलो होतो. कारण की आपण एक व्यवसाय करतो, व्यवसाय एकीकडे आणि आपला आनंद एकीकडे, आमचं असं असते. पण तेवढा पण अलग अलग करू नये. चला, तो वेगळा विषय आहे, तो आपल्या व्हिडिओचं म्हणजे आपला टॉपिक नाही आहे तो. तर मित्रांनो, एक दादा शुभम नावाचा एक दादा आहे, त्यांना आपल्याला कमेंट केला होता, हिंदीमध्ये केला होता, भैया मुर्गिया बडाव म्हणून. आपल्याकडे तुम्ही आपले व्हिडिओ जो व्यक्ती पहिलेपासून पाहता त्याला माहीत आहे, आपण बरोबर 4 कोंबड्यांपासून सुरुवात केली होती. आता 1 महिना होऊन राहिला आहे आपण पोल्ट्री फार्मचं काम करत आहोत, म्हणजे गावरांमध्ये काम करत आहोत. तर आम्ही त्याच्यामध्ये किती पक्षी वाढवले ते बघा. जे पूर्ण पक्षी दिसत आहेत ना, ते पूर्ण 9 पक्षी आहेत. तर आम्ही 9ही पक्षी नाही का वाढवले आहेत. बघा, 9 पक्षी वाढवून हे इथे काही पक्षी आहेत, इथे पक्षी आहेत. तर शुभम दादा, तुला सांगायचं एवढंच म्हणजे की बाबा तू सपोर्ट केला, तसंच जरी सपोर्ट केला ना तर आम्ही कोंबड्या पण वाढवून आणि कोंबडे पण वाढवून. बघा, आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करा. आम्ही पहिलेपासूनच बोलत आहोत की बाबा साथ तुमची नाही, सपोर्ट तुमचा, साथ आमची. तुम्ही सांगा काय काय द्यायचं आहे, काय काय नाही द्यायचं आहे, ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आतापर्यंत आपण एक पण कोंबडी सेल केलेली नाही आहे. आम्हाला प्रॉफिट न मिळत असतासुद्धा आम्ही खर्च करून राहिलो आहे, पण आम्हाला झेपेल तेवढाच खर्च करणार आहोत आम्ही. दादा, कोणी पण कमेंट करा, असं म्हणजे एक मला आवडलं पाहिजेत किंवा एक साहजिकपत्या मला पण झेपलं पाहिजेत असं कमेंट करा. एक दादा सांगत होता, ती कुठला तरी इथले आपल्या आजूबाजूचाच व्हिडिओ बघत होता, बॉयलरमध्ये. आपल्याला बॉयलरमध्ये करायचं राहिलं असतं तर असं आम्ही केलं नसतं ना. सॉरी दादा, नाराज होण्यालायक नाही, पण आम्हाला नव्हतं करायचं बॉयलरमध्ये, आम्हाला प्युअर गावरानमध्येच करायचं होतं. पण प्युअर गावरान तर आता कुठं मिळत नाही. आपण शोधण्याचा प्रयत्न करतो प्युअर गावरान मिळेल म्हणून. आपल्याकडे आलेत 8 की 9 पक्षी झाले आहेत प्युअर गावरानमध्ये, तर आम्ही तसाच वाढवण्याचा प्रयत्न करून.
तर मित्रांनो, तुम्ही आम्हाला असं फक्त सपोर्ट करा, आम्ही मेहनत घेण्याचा प्रयत्न करू आणि आम्हाला म्हणजे कसं आहे प्रोत्साहन दिल्या पाहिजेत म्हणून एक छोटासा कमेंट करायचा. कमेंट करत आहात, आणखी पण एक छोटासा एक कमेंट करत जा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये एक कमेंट जरी दिल्या तरी मला खुशी होईल. तर मित्रांनो, तो बाजूला जाऊ देऊ. तर मित्रांनो, आपण जाऊ आपल्या टॉपिककडे. तर मित्रांनो, गावरान कुक्कुटपालन करत असताना त्याच्यामध्ये साप येत असते. सापासाठी तुम्ही म्हणजे आपल्या सेटच्या आजूबाजूला जे सापाला बंधनकारक असते ते काहीतरी तुम्ही यूज करू शकता आणि करा, कारण की साप हा म्हणजे बहुत विषारी प्राणी आहे, तो तुमच्या पक्ष्यांना म्हणजे हानिकारक असू शकते. तर तो एक झाला. आणि सेटमध्ये स्वच्छता जास्त ठेवा. आपली स्वच्छता नाही आहे बघा, बाहेर स्वच्छता नाही आहे पण सेटमध्ये स्वच्छता आहे, कारण की सेटमध्ये ते रात्रभर राहतात आणि बाहेर म्हणजे कसं फिरत राहतात ना. आम्ही हा पाला पाचोळा पण काढला असता किंवा गवत काढला असता, पण आपल्याला म्हणजे कसं आहे, सध्या आम्ही नवीन आहो, आम्हाला माहीत पाहिजेत की बापा काय काय नाही आहेत काय नाही, म्हणजे काय करावे लागते, आम्ही ते जाणून घेत आहोत. हा गवत म्हणजे इथून पण गवत होता बघा तुम्ही, हा एवढा दिसते नाही एरिया, इथून पण गवत होता, पण पक्ष्यांनी तो गवत खाऊन टाकला. तसाच ते पण खातील, आम्ही अशा म्हणजे विचारामध्ये आहोत. पाहू, आम्ही ट्राय करून बघतो, खाल्लं तर ठीक, नाही तर आपण त्याला पण कापून घेऊ. कटर मशीन तर बोलावलीच आहे आपली. तर मित्रांनो, स्वच्छता झाली आणि यांना खाद्य तुम्हाला सांगितलंच आहे मागच्या दोन व्हिडिओमध्ये, दोन पार्टमध्ये सांगितलं आहे, तरी पण एकदा सांगून देतो. त्यांना मार्केट वेस्ट द्यायचं असेल तर कमी प्रमाणात द्या. जरी त्यांना जरी समजा तुम्हाला 1 किलो खाद्याला म्हणजे मार्केट वेस्ट लागत आहे तुम्हाला पूर्ण कोंबड्यांना, तर त्यांना बरोबर पावभरच द्या, म्हणजे 250 ग्राम ते 200 ग्रामच द्या. कारण त्याच्यामध्ये म्हणजे काय म्हणू आपण त्याला, फवारणी करून मोठं केलेलं असते, ते आपल्या जीवाला पण हानिकारक असते आणि या पक्ष्यांना पण असते. लागेल तर तुम्ही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही आपल्या घरी भाजीपाला तयार करू शकता तुम्ही आणि देऊ शकता, पण मार्केट वेस्ट हा तुम्ही टाळा, कारण की तुमच्या हा म्हणजे एक स्वप्नाच्या पायरीवर तुम्ही म्हणजे तोडून राहिले आहेत हा असं आम्ही मान्य करून, कारण की तुमचे हे काही स्वप्न असेल, जसं माझं स्वप्न होतं की बाबा मी गावरानमध्ये करावं आणि दोन लोकांना आपण म्हणजे पौष्टिक आहार द्यावा म्हणून आपण तयार केला होता. तशाच प्रकारे तुमचं पण स्वप्न असेल, तो स्वप्न तुटवू नये म्हणून तुम्ही मार्केट वेस्ट टाळा. शिळे अन्न पण द्या, पण ते पण कमी द्या. हां बघा, द्या, मी असं नाही म्हणत नाही की हानिकारक आहे पक्काच आहे, द्या पण बिलकुल थोडं द्या, असं जास्ती नाही द्यायचं ना. चला तो पण झालं. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की बाबा त्यांना बसण्याची सोय, रात्री म्हणजे राहण्याची सोय, अंडे देण्याची सोय तुम्ही सगळी करून ठेवा, ते तुम्हाला म्हणजे चांगलं होईल.
आणि तिसरं म्हणजे मार्केटिंगवर तुम्ही खर्च करू नका. जेव्हा तुमच्या पक्षी चांगले होतील आणि म्हणजे आरोग्य त्यांचे चांगले राहील, सुरळीत राहील, आपोआप लोक येत असतात तुमच्याजवळ. मार्केटिंगवर करायची गरज नाही. आज आम्ही पण मार्केटिंग नाही केलं. तुम्हाला बाहेरचा व्ह्यू तर दाखवलाच होता, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्येच बाहेरचा व्ह्यू दाखवला, आपला ॲड्रेस विड्रेस. कुठं बोर्ड वगैरे काही लावला नाही आम्ही. आमच्या शेडला पण बोर्ड नाही आहे, तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही जरी आमच्या आसपास असाल, आमचा ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आमच्या जवळपास असाल तर एक भेट द्यायला येऊन जा, आम्हाला चांगलं वाटेल. तर मित्रांनो, आपल्याला एवढंच सांगायचं होतं की बाबा तुम्ही पक्ष्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्या, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. आम्ही तुमच्या ऐकून, दादानं म्हटलं की पक्षी वाढव, आपण वाढवण्याचा प्रयत्न केला. आणखी पण तुम्ही कमेंट करा, म्हणजे चांगले चांगले कमेंट करा, असं म्हणजे आम्हाला झेपेल असे कमेंट करा. तर मित्रांनो, आपण इथंच थांबू. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजेत ते पण तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगून द्या. धन्यवाद मित्रांनो.